आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत इस्कॉनच्या वतीने श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली.
आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ इस्कॉन इथं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त दिनांक 10 ते 17 ऑगस्ट दरम्यान विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती भागवताचार्य उद्धव प्रभू यांनी पत्रकार परिषदेत दिली. जगभरातील इस्कॉनच्या मंदिरात श्रीकृष्ण जन्माष्टमी महोत्सव अतिशय उत्साहात साजरा होणार आहे. दरम्यान सोलापुरातील अक्कलकोट रोड नवीन जकात नाक्याजवळील इस्कॉनच्या वज्रधाम श्री श्री राधा दामोदर मंदिरातील जागेत हा महोत्सव विविध आध्यात्मिक कार्यक्रमाद्वारे साजरा करण्यात येणार आहे. दिनांक 10 ऑगस्ट ते 16 ऑगस्टपर्यंत श्रीमद भागवत कथेचं देखील आयोजन करण्यात आलं आहे. रविवार दिनांक 17 ऑगस्ट रोजी इस्कॉन संस्थेचे संस्थापकाचार्य कृष्ण कृपा मूर्ती श्रीमद AC Bhaktivedanta Swami Shri Prabhupada यांची 129वी जयंती आहे. यानिमित्त महामहोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. दरम्यान समस्त भाविकांनी आणि भक्तांनी या कार्यक्रमास आवर्जून उपस्थित राहावं आणि आध्यात्मिक आनंदाचा लाभ घ्यावा असं आवाहन इस्कॉन सोलापूरचे अध्यक्ष कृष्णभक्त दास यांनी केलं आहे.
म्हणजे दिनांक 17 ऑगस्ट रोजी खूप सुंदर कार्यक्रम आम्ही गोकुळाष्टमीच्या रूपामध्ये साजरा करणार आहोत, नंदोत्सवाच्या रूपामध्ये. तो कार्यक्रम जो आहे तो दुपारी चालेल, सकाळी 9 वाजल्यापासून 12:30 वाजेपर्यंत. आणि त्याच दिवशी आमच्या आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघाचे जे संस्थापकाचार्य जगद्गुरु श्रील प्रभुपाद की जय, हे प्रभुपादजी प्रकट झाले, ज्यांनी या संस्थेची स्थापना 1965 मध्ये 66 मध्ये न्यूयॉर्क अमेरिकेमध्ये केले. गेल्या 50-60 वर्षामध्ये या संस्थेने विश्वव्यापी रूप धारण केलेलं आहे आणि त्याच संस्थेच्या वतीनं या ठिकाणी सोलापूरमध्ये हा जन्माष्टमीचा विशेष 3 दिवसाचा कार्यक्रम म्हणजे दिनांक 16, 15, 16 आणि 17 ऑगस्टला हा कार्यक्रम होणार आहे. मी कळवळीनं इस्कॉनच्या वतीने तुम्हा सर्व भाविकांना, सर्व भक्तांना सादर निमंत्रित करत आहोत. या कार्यक्रमाला या आणि हा जो दुर्लभ मनुष्य जन्म आपल्याला प्राप्त झालेला आहे याचा
या पत्रकार परिषदेस पावन हरिनाम प्रभू, लीला पुरुषोत्तम दास, तीर्थराज प्रभुदास, साधुसंघ प्रभू, आर्यन साळुंखे आदी उपस्थित होते.